नमस्कार, रामकृष्ण हरी. तर हे बघा, तुम्हाला आज आमचा मळा दाखवणार आहे. तर आमच्या शेतात काय काय आहे ते तुम्हाला बघायचं आहे ना, तर चला मग दाखवते. हे आहे आमची मका. आता अजून मोडा आली नाही, थोडीशी वल्ली आहे, हुरड्यात आहे आता सध्या, आणि नंतर मोडा येत्या. आणि इकडच्या बाजूला चला, पुढे चला, तुम्हाला दावते. हे बघा, आमची भुईमुग आहे, अशी आले भुईमुग. हे बघा पूर्ण अशी. आणि हे चाललेत पुढं. आम्ही आता जनावरांना आणायला चाललोय मक्का. इकडच्या दुसऱ्या ज्या फडातली मका आहे ते आता मोडून टाकले, ते आता म्हणजे वाळायला ठेवले, वाळल्यानंतर मग करायची. आणि भुईमुग असे आले, कसे आले भुईमुग नक्कीच कमेंट करून सांगा बरं का. तर हे बघा असे आले भुईमुग, अशी मस्त आले बरं का. हे बघा मस्त आले आमचे भुईमुग, कारण आपल्या शेतातलं जे पीक असतं ना ते चांगलं आलेलं बघून शेतकऱ्याला खरंच खूप आनंद वाटत असतो. तो आनंद कुठेच भेटत नसतो बरं का. कारण आपल्या आपल्या शेतातलं पीक जे चांगलं आणायला आणि ते चांगलं बघून लय भारी वाटत असते बरं का. हां, तर हे बघा अशी भुईमुग आहे संपूर्ण, दिसले का? तर एवढे म्हणजे बऱ्या कोणी कोणी विचारलेलं मला की ताई भुईमुगचं बियाणे कोणतं घातलं, तर SB 11 Swaraj बी घातलेलं आहे आम्ही. नक्की सर्वांनी लक्षात ठेवा, कोणाला माहिती नसेल तरी पण SB 11 म्हणजे हे पिकायला चांगलं असतं आणि खायला पण चांगलं असतं, म्हणून आम्ही हे बियाणं घालत असतो शेतामध्ये आमच्या. तर चला तुम्हाला जाऊते अजून काय काय आहे आमच्या शेतात. पूर्णपणे चिखल झाला ना सर्व इथं, त्यामुळं थोडंसं हे होतं जाताना. काल थोडासा पाऊस पडला आहे, तुमच्याकडे पाऊस झाला का कमेंट करून नक्कीच सांगा. आमच्याकडे झाला पण थोडा झाला, एवढा जास्त नाही झाला बरं का. आणि इथं आहे तर आंब्याची झाडं. तर मला आंबा कोणाकोणाला आवडतो खायला, तर हे बघा आंब्याची झाडं आहेत अशी, दिसली का? आंबो लागले तर हे बघा आंबो लागलेत असं. आणि यांना पिकलेला आंबा घावला, हे जास्त हरकलेत बरं का. मला देतात का नाही काय माहिती नाही, पण घेऊन तर उभारले. तर हे बघा आंबा पिकलाय मस्त.
आंबा पिकितो रस गळितो,
कोकणचा राजा बाई झिम्मा खेळितो, आंबा पिकितो रस गळितो, कोकणचा राजा बाई दंगा मांडितो. खाली का टाकला? पिकलाय का आंबा एखादा?
पिकलेला आहे.
कुठं आहे हो?
गावला नाही आता.
हे बघा काय झालंय माहिती आहे का, आंब्याला विजा चमकल्यामुळं आंब्याच्या झाडाला हानी पोचले. म्हणजे ते आंबं असं जागेवर जळून म्हणजे पिकल्यासारखं वाटतात, पण पूर्णपणे पिकलेलं नसतात हो. ते जळमतात, जळमतात म्हणजे आंब्याला हानी पोचते. म्हणजे ते काय होतं माहिती आहे का, आंब्याला मार बसतो. इजा चमकली नाही इकडं आकाशात ईज चमकली तर इकडं आंब्याला लगेच मार बसत असतो. त्यामुळे इजा चमकू नये, पण इजा चमकतात. काय करायचं त्याला, काय आपल्याला औषध नाही ना, त्यामुळं असं होतंय. हे अशी आंब्याची झाडं आहेत आमची मस्त. आणि उन्हात ह्या आंब्याच्या झाडाखाली बसायला खरंच खूप भारी वाटतं बरं का. सर्वप्रथम मस्त म्हणजे सगळ्यात भारी वाटतं आंब्याच्या झाडाखाली बसायला. आणि इकडच्या साईडला रताळ लावली, ती आंब्याच्या खालच्या साईडनं ते आहेत ते रताळ आहेत, कारण त्याच्यात लय भरपूर तण झाले, अजून नाही काढलं, खुरपायचं आहे. आंबं पडलं सगळं वाऱ्यानं, वारं सुटलं का आंबं पडतात हो. कमी ह्या वर्षी कमी लागले तर लय लागलं नाहीत आंबं. हे बघा इथे एक आंबा आहे, इथे एक आंबा आहे, दिसले का?
किती जागी असं.
होय, अरे बापरे वा. हे बघा आमच्या शेतातले आंबे बघायचे आहेत का तुम्हाला, कशी लागलेत आमच्या झाडांना आंब. तर हे बघा <laughs> एकदम मस्त सुपर क्वालिटी आहे का नाही. हे बघा अजून पिकलं नाही तर कच्चं आहे तर, पण वाऱ्याच्या तावडीतनं काय माहीत पिकलंय कसं, बघू चाचून बघूया. नाही नाही गच्च आहे अजून, पिकलं नाही अजून, कच्चा आहे आंबा हा. आणि हा आंबा लय मस्त आहे बरं का, भारी आहे. कुई छोटीशीच आहे पण ह्याला पूर्णपणे गाभा आंबा आहे. आणि ह्याला काय म्हणतात, ह्या आंब्याचं नाव काय माहिती आहे का, रायबाग आंबा म्हणतात ह्या आंब्याच्या जातीला. हे बघा असं झाडाला लागले तर असं आंबं, म्हणजे ह्या वर्षी लय आंबं लागलं नाही तर, कारण मोहर सगळा गळून पडला. आणि ह्या झाडाला आहे ती हा एक छोटा आंबा आहे तर. अरे बापरे, इथं पडले ते राजा आंबा हो काल वाऱ्यानं. हे बघा काल पडलेत आंबा असं दिसले का, वाऱ्यामुळं असं देठासकटच आंबा निसटून पडतोय. हे बघा जागेवरनं असं असतंय, कारण पाऊस आल्यावर नुकसान पण बऱ्याचपैकी होत असतं, पण ते सहन पण करावं लागत असतं. तर हे बघा इकडच्या साईडनं जे दिसतात ते आंबे आहेत, दिसले का? हे बघा ते आंबे आहेत, तसे लागलेत आंबं, मस्त आहेत बरं का. आणि इकडच्या साईडला पण आहेत आंबं. तर चला आता जाऊ दे तुम्हाला अजून काय काय आमच्या शेतामध्ये आंबे तर बघितले, कारण आता आंब्याचा सीझन सुरू होणार आहे ना, मग आंबा तर बघावंच लागणार, खायचा आहे. सर्वांनाच आंबा आवडत असतो बरं का खायला. तर चला, आणि इकडच्या साईडला आहे ह्या आमच्या कांद्याच्या बुड्या. तर ह्या अशा झाल्या त्या वाऱ्यानं. अरे बापरे, बुड्या काढाय आल्या त्या. आता ह्या काढण्यास तयार झाल्यात बघा बुड्या कांद्याच्या. तर हे बघा अशा झाल्या त्या, वाळले त्या. आणि हे वाळलेलं कसं बियाणं येते तर हे बघा असं असते बरं का कांद्याचं बी. हे बघा हे वाळले पूर्णपणे काळं झाले. आता सध्या हे काढण्यास तयार झाले. परत ऊन पडलं का नाही मला हे काढून घ्यावं लागलं, कारण अजून जरा ऊन पडलं का काढून नेते घरी. कारण ह्यातलं बी काढून न्यायचं आणि हे चोळून मग बियाणं वायली वेगळं होतं आहे आणि ते मग ठेवायचं पुढच्या वर्षी कांदा टाकण्यासाठी. पुढच्या वर्षी कुठं आता टाकायला लागते तसं कांदा. आणि हा आहे आमचा लसूण. आमच्या लसणात पण भरपूरच तण झाले, पण आता लसूणच काढायचं आहे ना, त्यामुळं काय तण आता हे काय करत नसते. तर हे बघा लसूण असा आहे, असं आहे. आणि हे बघा ही पलीकडची मका दिसते, ही मका आता मोडून ठेवली, ही मोडून ठेवले मका. आणि त्याचं फक्त केंबाळा तेवढं जागेवरती आहे. आता केंबाळा पण तोडून टाकावं लागतंय. तर चला मग आता आम्ही मका घेऊन जातो घरी ना, कारण जनावरांना टाकायचे मका नेऊन. तर चला मग कसं वाटतंय आमचं शेत किंवा आमचं ते आंब्याची झाडं कोणाकोणाला आवडतात नक्कीच कमेंट करून सांगा. आंबे खायला कोणाकोणाला आवडतात नक्कीच कमेंट करून सांगा बरं का. हे असं आहे बघा मस्त मस्त आमचं शेत तर मस्त आहे एकदम. चला मग तोपर्यंत बाय बाय सर्वांना. कसं वाटलं आमचं शेत नक्कीच कमेंट करून सांगा. दुसरं पण शेत आहे पण सगळ्या शेतातनं फिरायला मला लांब लांब आहे हो. ते एका ठिकाणचं जेवढं शेत आहे ते तेवढं दावलं. पण खालच्या साईडला आहे मक्काची जे खालच्या साईडला आहे ना तिथं ऊस लावला आहे. ऊस लावलेला ते आता परत व्हिडिओमध्ये दावतेच तुम्हाला, पण आता नाही दावणार कारण आता तिथंपर्यंत जाऊपर्यंत उशीर होईल, ऊन एक लय पडले, तोपर्यंत राहू दे. एवढंच बघा मस्त आहे. झालं का? बाय बाय सर्वांना.